बर्थडे बॉय असू दे, असू दे, धर हॅपी बर्थडे.
काय आउट करताय तसं?
तिथं घाल.
चिकना दिसतोय. तोंडाला काय झालं का? शेंबूड आलाय.
नाही नाही, लागले खाल्लं.
ए हॅपी बर्थडे दादा.
रणू करणार रे बेटा.
Mohil happy birthday, happy birthday.
जा ना, तुम्ही खाल्ला जाऊन डाळ घेऊन या.
जाऊ का आता? आता तू ये नटून.
नाही, आधीच सांगायचं ना, ती पोरगी गेली तिथं दुधावर तेव्हा सांगितलं.
मग काय झालं? नाही लक्षात राहत.
ध्यानात राहत.
ती नाही मसूरची डाळ. छोट्या छोट्या गोष्टीला चिडता कशाला?
Happy birthday. सावकाश सावकाश सावकाश. तू उभा राहा, उभा राहा, तू उभा राहा दादा. तर बघ, तर बघ, तो म्हणेल पांढरं पांढरं काय केलंय. राहू द्या, राहू द्या, राहू द्या, बास झालं, बस आत. काय ग झालं नाही ना काय?
नाही.
अगं तिथं इथं घासलेलं.
हा का? खूप स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू व्लॉगमध्ये. तर आज आहे आर्विकचा, सॉरी आतेशचा बर्थडे. <laughs> तर मग अशीच जाऊन आतेशला विश करून आले आणि इथं पाणी जरा प्रॉब्लेम आहे पाण्याचं, त्यामुळे मग मावशीकडेच जाऊन आतेशला, सॉरी आरूला आंघोळ घातली. ए बावळट.
कर ना बाळा, तुझ्या काय करतो? त्याला बघ जरा.
तर नवमीची अजून नाही आंघोळ झालेली.
खाली टाकल तो.
बाबा इकडं बसलेत आणि
घाण आहे तोंडामध्ये. काय ठेव, लवकर ठेव.
मामी पण बघतात ते कुठली साडी घालायची ते.
वाढ तुम्हाला.
आईचं पण चालले आवरावरी आणि पसारा पडले आमचा इतकं घरात.
ए मावल्या, दे बाजू तुला मम्मी. घे पाणी बाहेर.
तर 2:15 वाजलेत, अजून कशात काय नाही आवरून. 5 वाजता तर हॉलवर जायचंय.
ए आंघोळ लवकर होणार का?
तर आता चला बघूया आणि व्लॉग नक्की कंटिन्यू करा.
बिल्डर, अ बिल्डर, ए, तू असं करतो मम्मीला रे? तुला बघत का कोणी उभं काढते?
तुम्हाला आजचा व्लॉग खूप आवडेल, खूप म्हणजे खूप आवडेल आणि बघण्यासारखं आहे.
सपोर्ट करायचं, कोण घाबरायचं? लोकांना सपोर्ट करतो.
बर्थडे पण त्याचं स्पेशल आहे, त्यामुळे व्लॉग नक्की कंटिन्यू करा आणि बघत राहा की आजचा दिवस आमचा कसा
काय माहित बघ बाई, मला काय
कुठे पण सगळी आपली नाही कळत रे.
जातोय ते आणि बर्थडे सेलिब्रेशन कसं होतंय.
आपली बहीण पण सांगते चांगलं तिला. कुठे पण बाहेर झाल्यावर माणसाला सेल्फ्या काढतात, फोटो काढतात, त्यांना सत्काराला पण बोलवतात.
तर बरेचसे पाहुणे यायचे राहिलेत अजून मावशीच्या घरी, तिचे मतलब म्हणजे सासू सासरे वगैरे आलेत आणि इथले जे पुण्याचे आहेत म्हणजे बाबांचे
करायचं त्यांना बहिणीला चांगला सपोर्ट करतो.
काय नाही वाटतं.
भावाचे मुलं मुली, त्यांचे मुलं अजून म्हणजे बाबांचे तिकडचे नातवंड,
तिला
मी उचलते तुझ्या पाया तुझ्या.
आईचे जावा वगैरे यायचं राहिले.
ए योगा जानू पाडलं त्यानं.
काय आरुनी पाडल्या हिला आणि दादागिरी करायला लागलाय बघा. आता काय पण येडे चाळे करतोय नुसता बावळट. पप्पांना नाव सांगणार आहे तुझं.
ह्याच्यात बघ बरं आहे का पिशवी होती ना एक.
बघा कसा आगाऊपणा करतोय नुसता.
कशाला पाणी घेतलं?
तर आवरावरी करायची
थांबा थांबा थांबा. आई पाणी उतरून टाक गं
बाई, हे बघत पण. सानू
थांब बाळा.
हे लाजली ती एकदम,
कोमल बी आली काय?
लाजली एकदम ती.
कोमल
ओय, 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 ओय. या घरात या. मम्मी तिकडे सर मामाला बसू दे.
हे सर तिकडे
पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे बघा.
बस. ये कोमल ये.
हा आले का? असं केलं
वा, माझी मावशी आली.
काय केलं?
दादा अगं म्हणते जाऊ दे, कुठं ये
दादा
इथं
नाही.
मग त्या पण ती पण फोन उचलत नाही.
कोण?
नाही.
मी?
उचलला त्या दिवशी.
हा का? अहो ते अननोन नंबर ना उचलत नाही.
चला चला चला.
चला आत आत ये.
ये बाळा ये.
इथं बघ गाडी आहे का त्याच्या बघ नाही.
अगं माझी कोमल, अगं माझी कोमल, ये ना, I, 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 I.
नाही.
नवीन नवीन दिसतंय तिला.
ये, ये, I, ये, ये.
बघ
बरं, ऐक ना, ऐक.
बर नाही, गप गप गप.
हा, बरे ग.
बघ ना इथं बघ ना.
जागा आहे? नाही जागा.
हा, कसं आहे? हाय बरी.
ए
नाना बरं का?
बरी ना?
हो.
चालली जाईल. अगं ते अशीच बोलली त्याशी, म्हटली मला लवकर यायचं राहायला.
काय सांगतो?
मी नाणीकडे जाते.
आणि
कोण आहे भाऊ आहे?
तर फ्रेंड्स आता मी तयार झालोय बघा.
बस बस. ए, बस ना पोरे. बस ना.
आरू पण तयार झालाय, चिडचिड करायला लागलाय.
नाही म्हणलं बसा, उभा राहील. ये. गाडीत बसूनच आले ना.
आणि हे बघा हे सगळे असे लाईननी तयार होऊन बसलेत.
आकाशात बसा.
तर इकडं मम्मी आहे, इकडं आई आहे आणि त्या जांभळ्या साडीवाल्या आहेत ना त्या जावा जावा आहेत, म्हणजे माझी आईची 2 नंबरची जाऊबाई, म्हणजे माझी
बसू आहे. जाऊ कशी बसते बघ या. बस या. बस ऋषाली. माझी छोटी जाव आहे, म्हणजे चौथा नंबर, पाचवा नंबर सांग त्यांना.
हा 5वा नंबर का?
हा.
हा म्हणजे माझी 5 नंबरची आजी. आणि इकडे माझी मावशी आहे, म्हणजे या आजीची मुलगी आहे. आणि इकडे मामी आहे, तृषाली मामी, म्हणजे
ए मामी कशी? मी म्हणलं वहिनी.
तर इकडे माझ्या मामी आहेत, म्हणजे या आजीची सूनबाई.
चालेल तिचं. हो, बघितलं की आहे की.
आणि इकडं मावशी होते तयार. तर आम्ही थांबलो, आता जायचे, लेट झालं आम्हाला जायला. आरूला वैताग आलाय. बघा हे बघा, ही माझी रुपाली मावशी आहे, इकडं मम्मा आहे.
अरे पोरगी कसली भाऊ
हातात नाही पग.
नाही ते पाला दिलाय पोरांनी.
खेळायला काय करून द्यायला काय.
तर हे बघा इथं पोर आहेत आणि इकडं डिगू मामा आहे, नवनाथ मामा आहे, मामी आणि बाकी सगळे उभे आहेत इथं. तर आता आम्ही निघतोय हॉलमध्ये जायला.
गुलाबाऊंचं कुत्रं बी पळून गेलं ना.
आलोय हॉलवर, हे बघा. आणि इकडं पुढे बसलाय गणू. तर ह्यानी सगळा मेकअप त्याचा पण खराब केलाय आणि माझा पण खराब केलाय, कारण कोणच बाहेर निघत नव्हतं.
शेंबुडायला त्याला.
आम्ही पोहोचलोय बघा हॉलमध्ये आणि एकदम ग्रँड डेकोरेशन केलं आणि एकदम ग्रँड बर्थडे होणार आहे सेलिब्रेट.
कुणा तो आला का?
तर बघूया आता कसा सेलिब्रेट होतोय ते. आणि आमच्यासाठी सुद्धा सरप्राईज होतो हॉलचं.
अगं बाई ही दोन माणसं.
आणि आतमध्ये अजून बरेचसे सरप्राईज आहेत की जे आम्हाला पण नाही माहिती, आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे सगळं. तर बघा आता हॉलची म्हणजे आतमध्ये एंट्री करूया.
म्हणजे मी इथं जास्त लागले की पावडर. लय.